तक्रारीची दखल न घेतल्याच्या निषेधार्थ पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहनाचा इशारा. सन्मती सहकारी बँक लिमिटेड इचलकरंजीच्या अब्दुललाट शाखेत सौ संगीता सचिन मेथे या महिलेनं एकवीस लाख पन्नास हजारांची ठेव ठेवलेली होती. त्याच पावत्यांवर बँकेच्या तळंदगे शाखेत बोगस कर्ज उचलून त्या रकमा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक आप्पासाहेब पाटील यांच्या नातेवाईकांच्या नावे वर्ग करून त्या वापरल्यात. सदर बोगस कर्जाचा स्टॅम्प तळदंगे तळंदगे शाखाधिकाऱ्याने खरेदी केला, तर कर्जदाराच्या सह्या बोगस आहेत. तर सदर एकाच बोगस कर्ज खात्याची बँकेनं दोन वेगवेगळी स्टेटमेंट दिले आहेत. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांच्यासह पत्नी आणि इतर एकूण चोवीस जणांच्या विरोधात कुरुंदवाड पोलीस ठाण्यात तक्रार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिली आहे. तथापि या प्रकरणी अद्याप गुन्हे दाखल न करता पोलिसांनी आरोपींना पाठीशी घालत असल्यामुळे पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करणार असल्याचा इशारा तक्रारदार सौ संगीता सचिन मेथे यांनी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय, अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय, पोलीस उपअधीक्षक ऑफिस इचलकरंजी किंवा कुरुंदवाड पोलीस ठाणे यापैकी कुठेही पंधरा ऑगस्ट रोजी कुटुंबियांचं आत्मदहन करण्याचा इशारा पत्रकार बैठकीत दिला. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं की मेथे यांनी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांच्यासह चोवीस जणांविरुद्ध पुराव्यासह तक्रार दिल्याचं सांगितलं. मात्र आजपर्यंत कारवाई न झाल्यानं त्यांनी सात जून रोजी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर कुटुंबाचं आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पोलीस उपअधीक्षक कार्यालयात बैठक घेऊन एका आठवड्यात गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. तसेच कुरुंदवाड पोलिसात गुन्हा नोंदवण्याचे आदेश दिल्याचा दावाही त्यांनी केला. मेथे यांच्या म्हणण्यानुसार वारंवार लेखी व तोंडी पाठपुरावा करूनही पोलिसांकडून कारवाई झाली नाही. उलट अकरा ऑगस्ट रोजी त्यांचा तक्रार अर्ज निकाली काढल्याचे पत्र देण्यात आलं. बँकेचे संचालक मंडळ व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संगनमत करून माझ्यावर अन्याय करण्यात आला असा आरोप मेथे यांनी केला. या अन्यायाच्या निषेधार्थ पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस उपअधीक्षक कार्यालय किंवा कुरुंदवाड पोलीस ठाणे यापैकी कुठेही कुटुंबियांचं आत्मदहन करण्याचा निर्णय ठाम असल्याचं त्यांनी आवर्जून नमूद केलं. या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक तसेच मुख्यमंत्री, गृहमंत्री व विरोधी पक्षनेत्यांना मेलद्वारे पाठवण्यात आल्या.